अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती आहे की कार्तिक महिना सुरू आहे आणि आता कार्तिक महिन्यातली लवकरच purnima येणार आहे. purnima ही खूप महत्त्वाची असणार आहे कार्तिक महिन्यातली, कारण की यंदाची purnima आहे ती त्रिपुरारी purnima म्हणून साजरी करणार आहोत आपण सगळेजण. आता आता जी कार्तिक महिन्यातली जी काही purnima आहे त्या पौर्णिमेला त्रिपुरारी नाव का पडलं किंवा त्रिपुरारी purnima असं का म्हटलं जातं? त्याचबरोबर आपणास माहिती असेल किंवा कार्तिक महिन्यातील जी purnima आहे त्रिपुरारी purnima, या दिवशी भगवान शंकरांची आराधना केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सातशे पन्नास वाती प्रज्वलित करण्याची देखील परंपरा आहे. ती परंपरा कशी पडली, कशा प्रकारे सातशे पन्नास वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत, कशा पद्धतीने आपण त्या लावू शकतो आणि कुठे लावायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर त्या सातशे पन्नास वाती प्रज्वलित करताना कोणता प्रभावी मंत्र बोलायचा आहे आणि त्या वाती प्रभा म्हणजे प्रज्वलित केल्यानंतर जी उरलेली त्याची म्हणजे वाती असेल, जळालेल्या वाती, तिची जी काही राख असेल त्या राखेचं काय करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, येत्या पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार आहे. या दिवशी त्रिपुरारी purnima आलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी तुलसी विवाह समाप्ती देखील असणार आहे आणि कार्तिक स्नान समाप्ती देखील असणार आहे. आता सर्वप्रथम आपल्याला कार्तिक purnima म्हणजे येणारी जी काही आता त्रिपुरारी purnima जी आहे कार्तिक महिन्यातली, ती त्रिपुरारी purnima कधी सुरू होणार आहे, तिची तिथी योग्य तिथी काय आहे, कधी सुरू होणार आहे, कधी समाप्ती आहे पौर्णिमेची, त्याबद्दल आधी आपण जाणून घेऊया, म्हणजे शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. तर मंडळींनो, त्रिपुरारी purnima जी आहे कार्तिक महिन्यातली ती पंधरा तारखेला सकाळी सकाळी सहा वाजता सुरू होणार आहे. शुक्रवारी सकाळी सकाळी सहा वाजता सुरू होईल आणि purnima समाप्ती जी आहे ती सोळा तारखेला म्हणजे सोळा तारखेला पंधरा तारखेची रात्र झाली की स-, नंतर सोळा तारखेच्या पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच एकंदरीत तीन वाजता सोळा तारखेच्या पहाटे तीन वाजता ही समाप्ती होणार आहे पौर्णिमेची. म्हणून आपल्याला जे काही तुम्ही आपणास माहिती आहे की आपण dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण घरामध्ये सत्यनारायण पूजन करत असतो. ते जे पूजन करायचं आहे ते आपल्याला पंधरा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही करू शकता. अतिशय उत्तम काळ तो मानला जातो. जर प्रदोष काळ नाही शक्य झाला तर तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळीपर्यंत तुम्ही सत्यनारायण पूजन घरामध्ये करू शकता. जे कोणी प्रत्येक महिन्याला सत्यनारायण पूजन करतात त्यांना सांगते आहे, मी सुद्धा करते, तुम्हाला सुद्धा ती माहिती देते आहे की पंधरा तारखेला दिवसभरात किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजन तुम्ही करू शकता. या दिवशी आपणास कार्तिक स्नान सुद्धा तुम्ही करू शकता, कारण की कार्तिक स्नान समाप्ती देखील आहे. तुल-, तुलसी विवाह देखील आपण घरामध्ये करू शकतो. या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. आणि हो, वर्षभरामध्ये एकदाच ज्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन आपल्याला घेता येतं, वर्षभर घेता येत नाही महिलांना, फक्त पुरुषच घेऊ शकतात. म्हणून कार्तिक स्वामींचं दर्शन जे आहे ते आपल्याला वर्षातून एकदा सगळ्यांसाठी ते खुलं होतं, म्हणजे दर्शन सगळ्यांना भेटू शकतं. असा हा दिवस म्हणजे त्रिपुरारी purnima. या दिवशी पंधरा तारखेला तुम्हाला कार्तिक स्वामींचं जिथे कुठे मंदिर असेल किंवा आपल्या स्वामी समर्थ केंद्रातील जे केंद्र आहे किंवा मठ आहे तिथे कार्तिक स्वामींच्या फोटोंचं दर्शन सगळीकडे अवेलेबल होतात. सगळ्यांना तिथे म्हणजे टायमिंग सांगितलं तो त्या टायमिंगमध्ये तुम्ही जाऊन सहपरिवार जाऊन कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला विसरू नका, कारण की फक्त वर्षातून फक्त ही एकदा संधी सगळ्यांना मिळत असते. मी सुद्धा प्रत्येक वर्षी जाऊन आम्ही सहपरिवार दर्शन घेतो, तुम्ही सुद्धा घ्या. अतिशय महत्त्वाचा हा दिवस असणार आहे. खूप साऱ्या गोष्टी या दिवशी असणार आहेत, त्यामुळे आपल्याला टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. पण आता या दिवशी जी काही त्रिपुरारी purnima आहे ती त्रिपुरारी purnima म्हणजे या पौर्णिमेला, कार्तिक महिन्यातल्या पौर्णिमेला त्रिपुरारी नाव का पडलं, जी काही purnima आहे त्या पौर्णिमेला त्रिपुरारी purnima असं नाव का पडलं ह्याच्याबद्दल एक पारंपरिक गोष्ट आहे, कथा आहे, ती आधी आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर समोरच्या आपण गोष्टी म्हणजे जे काही सेवा आहे ते आपण पाहून घेऊया. तर आता मंडळींनो, गोष्ट काय आहे ती आता तुम्हाला सांगते. त्रिपुर हा एक दैत्य होता. जसं त्रिपुरारी purnima आपण म्हणतो तर त्रिपुर हा एक दैत्य होता, राक्षस होता. तर त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यास संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्याच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप देखील केला, परंतु देवांचा जो खटाटोप असता तो व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव आशीर्वाद देण्यासाठी म्हणजेच वर देण्यासाठी तयार झाले त्रिपुरसुराला. तेव्हा त्रिपुराने त्यांना वर मागितला की मला अमरत्व प्राप्त व्हावं, कधीच मृत्यू येऊ नये असं मला अमरत्व प्राप्त होऊ दे, असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला. कोणी? त्रिपुरासुराने. तर त्यानंतर वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवांस सतावून सोडले. कुणी? त्रिपुरासुराने सगळ्या देवांना सतावून सोडलं, कारण की त्याला वर प्राप्त झाला होता अमरत्वाचा. त्याच्यामुळे प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवांना आनंदी आनंद झाला व त्यांनी भगवान शंकरांचे आभार व स्तुती म्हणून दीपोत्सव या दिवशी साजरा केला. आणि त्या दिवशीच म्हणजेच या त्रिपुरारी पौर्णिमेला सुद्धा देव दिवाळी सुद्धा म्हणजेच देव दीपावली सुद्धा म्हटलं जातं. म्हणून या दिवशी जसं आपण लक्ष्मीपूजनाला जशी आपण दिवाळी लक्ष्मीपूजन मानतो आणि सगळ्या घरामध्ये दिवे लावतो, आकाशकंदील, लाइटिंग सगळं काही चालू असतं आपल्या प्रवेशद्वारावरती, त्याचप्रमाणे आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला सुद्धा या दिवशी आपल्या घरामध्ये सगळीकडे देव दीपावली साजरी करायची असते आणि सगळ्या घरामध्ये दिवे लावायचे असतात, उजेड प्रकाश आपल्या आपल्याला सगळीकडे करायचा असतो. आणि शक्य झाल्यास आपल्याला या दिवशी भगवान शंकरांची जास्तीत जास्त आराधना करायची असते, कारण की भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून आप सगळ्या देवी देवतांना त्यांचं गेलेलं वैभव परत मिळवून दिलं होतं. त्याच्यामुळे जेव्हा देवांनीच तो दीपोत्सव साजरा केला आणि देव दीपावली साजरी केली तर आपण सुद्धा ती करायलाच पाहिजे. त्यानंतरच त्याप्रमाणेच तुम्हाला सांगू इच्छिते की जसं देवा देवांप्रमाणे त्यांच्या आयुष्यात जे काही अनिष्ट म्हणजे गोष्टी आल्या होत्या त्याचं निवारण भगवान शंकरांनी जसं केलं त्याचप्रमाणे म्हणजे देवाप्रमाणे आपल्या पण आयुष्यात जर काही अनिष्ट गोष्टी असतील, अनिष्ट काही गोष्टी घडत असतील तर त्यांचं निवारण होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सगळीकडे सगळीकडे म्हणजे प्रकाश उजेड असावा आणि आपल्या हृदयामध्ये देखील उजेड असावा, अशा प्रकारे आपल्याला हा दीपोत्सव म्हणजे देव दीपावली साजरी करायची असते. आणि अशा प्रकारे आपल्याला जर शक्य झालं तर भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा जर जवळपास भगवान शंकरांचं मंदिर नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्हाला सातशे पन्नास वाती ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. किंवा तुम्ही घरी सुद्धा नसेल, मठ जवळ नसेल, केंद्र जवळ केंद्र जवळ नसेल किंवा भगवान शंकरांचं मंदिर जवळ नसेल तर सरळ सरळ तुम्ही घरामध्ये देवघरासमोर आपल्या बसून तुम्ही एका मोठ्या पंतीमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा आपलं जे हवनकुंड असतं त्या हवनकुंड, तांब्याचं हवनकुंड असतं बघा, त्यामध्ये तुम्ही या सातशे पन्नास वाती प्रज्वलित करू शकता. आता सातशे पन्नास वाती आपल्याला कशा जाळायच्या आहेत मग किंवा कशा प्रज्वलित करायच्या आहेत, तर प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन वात लावायची का, असे तुम्हाला सातशे पन्नास दिवे लागू शकतात. तसं केल्यावर बाकीच्यांना चान्स मिळेल का लावण्यासाठी, तर नाही. मंदिरात असेल किंवा घरामध्ये असेल तेवढी जागा पुरणार नाही. त्यामुळे आपल्याला बघा प्रत्येक धार्मिक दुकानामध्ये किंवा केंद्रामध्ये तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमे अशी जर वात मागितली तर ती वात तुम्हाला रेडीमेड भेटून जाईल. जर तुम्हाला घरी करायला वेळ नसेल, आजकाल कोणालाच वेळ तेवढा वेळ भेटणार नाही, त्यामुळे रेडीमेड सातशे पन्नास रुपये सातशे पन्नास वातींचा जो एक बंडल असतो, एक बंच असतो, तुम्ही तो आणू शकता. जर ज्यांना घरात करणे शक्य आहे त्यांनी घरामध्ये सुद्धा तुम्ही सातशे पन्नास वाती तयार करून त्याचा एक बंच तयार करायचा आहे. आणि तुम्हाला आदल्या दिवशी किंवा एक दोन घंट्या अगोदर ज्यावेळेस तुम्हाला प्रज्वलित करायची आहे वात संध्याकाळी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, त्या दिवशी तुम्ही सकाळीच तुम्ही ती जी वात आहे ती वात तुम्ही तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित आणि जास्त काळ ती प्रज्वलित होईल. अशा प्रकारे तुम्हाला ती जी वात आहे सातशे पन्नास वातींचा एक बंडल घ्यायचा, तुम्ही तो घ्यायचा, कुठेही मागा धार्मिक दुकानात तुम्हाला ती आता भेटून जाईल, आधी आणून ठेवा चालेल. आणायची आणि ती तुपामध्ये भिजवून ठेवायची. शुद्ध गाईचं तूपच असावं, कुठे शिवता शिवत केलेलं तूप नसावं. शुद्ध गाई तुपामध्ये भिजवून ठेवायची आणि संध्याकाळी ती प्रज्वलित करायची आहे. परत सांगते तुम्हाला, केंद्रामध्ये, मठामध्ये, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ती वात प्रज्वलित करू शकता. आता त्रिपुरारी purnima या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, भगवान शंकरांची आराधना कशी करायची आहे, पंचोपचार पूजा कशी करायची त्याबद्दल तुम्हाला सांगते. तर मंडळींनो, आपल्याला माहिती आहे purnima आहे, त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठणार, उठल्यावरती आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला घरामध्ये आपल्या सगळीकडे स्वच्छता केल्यानंतर आपलं जे काही उंबरा आहे, आपला घराचा उंबरा, त्याला स्वच्छ करायचा आहे. हळद, गोमूत्र, हळद, मीठ आणि पाणी घेऊन त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे प्रवेशद्वार आणि उंबरा. आणि तिथे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. दारावर स्वस्तिक काढायचं असेल असेल ऑलरेडी तर ठीक आहे, नसेल तर काढायचं आहे.
आणि आपल्याला उंबऱ्याची सुद्धा या दिवशी पूजा अर्चा करायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला जे आपले घरा देवघरातले जे काही देव आहेत त्यांची पूजा अर्चा करायची आहे. आणि आवर्जून या दिवशी भगवान शंकरांची काही पिंड तुमच्या घरामध्ये असेल तर त्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही शिवलीला तुम्ही जे काही आपले रुद्र म्हणून तुम्ही त्या दिवशी अभिषेक करू शकता, रुद्र पठण करू शकता, संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे ते बोलून तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा जे काही भगवान शंकरांचे मंत्र स्तोत्र आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. ह्या तुम्ही दह्या दुधाने पंचामृताने किंवा साध्या प्यायच्या पाण्याने जरी अभिषेक केला तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पंचोपचार पूजा करताना आधी अभिषेक करा आणि त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची पिंड आणि त्याला हळद म्हणजे सॉरी हळद कुंकू आपण वाहत नाही महादेवाच्या पिंडीला, तर आपला भस्म जर तुमच्याकडे असेल किंवा पांढरं इबीत जे म्हणतं ते लावलं, तीन पट्टी त्याला ओढायची आहे भगवान शंकराच्या पिंडीला, किंवा अष्टगंध जरी वाहिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर ते लावायचं आहे. पंचोपचार पूजा करून घ्यायची. तांदूळ फुल पांढरं फूल अर्पण करायला विसरू नका या दिवशी. आणि धोत्राचं फूल भेटलं किंवा धोत्राचं फळ भेटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी बेलपत्र महादेवांना वाहायला विसरायचं नाही आहे. या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जर तुम्हाला भगवान शंकरांचे जे काही नाममंत्रोच्चार असेल, काही मंत्रस्तोत्र असेल त्याचं पठण करायचं आहे. या दिवशी भगवान शंकरांची जास्तीत जास्त आराधना करायला विसरू नका. अशा प्रकारे पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. ती झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी सातशे पन्नास वाती या प्रज्वलित करायच्या आहेत. आता त्या वाती प्रज्वलित करताना तुम्ही मोठी पंती घ्या किंवा भांडं घ्या किंवा तुम्ही सरळ सरळ एखाद्या वाटी घेऊ नका स्टीलची, ती खूप जास्त गरम होईल. त्यामुळे मातीचंच एखादं भांडं घ्या किंवा मोठी पंती घ्या किंवा हवन कुंडाचं जे काही तांब्याचं भांडं आहे ते सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये ती प्रज्वलित करायची आहे. आणि प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला ती वात विझेपर्यंत एका मंत्राचं, प्रभावी मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे, मंत्रोच्चार करायचा आहे. तो म्हणजेच ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ह्या तुम्हाला मंत्राचं ती वात प्रज्वलित आहे तोपर्यंत विझेपर्यंत ह्या मंत्रात तुम्हाला तिथे बसून नाममंत्रोच्चार करायचा आहे. नाहीतर तुम्ही वात लावून दिली तिथून उठून गेले, ती वात जळते असं नाही. ती वात पूर्ण प्रज्वलित होऊन ती झा सुरू झाल्यानंतर संपेपर्यंत आपल्याला त्याच्यावरती तो नाममंत्रोच्चार करायचा आहे, कारण की त्यानेच ती सेवा आपली फलद्रूप ठरू शकते. त्यानंतर आता ह्या वाती पूर्ण जळाल्यानंतर, पूर्ण थंड झाल्यानंतर त्या वातीचा वाती ज्या जळाल्या त्या पूर्णपणे भस्म तयार होतो बघा, त्याचं पूर्ण अशी वातीचं राख तयार होते त्या वातीची. तर त्या राखेचं काय करायचं, निर्माल्यात टाकायचं का तर नाही, तर ती जी वातीची जी काही भस्म किंवा राख तयार झाली आहे तर आपणास माहिती आहे भगवान शंकराला भस्म खूप जास्त प्रिय आहे. आणि आपण जो काही जी काही वात जाळली आहे तर ती त्रिपुरारीची वात आहे, म्हणजेच त्रिपुर या दैत्याचा म्हणजे एक प्रकारे नाश केल्याची ती वात अशी असावी असं आपण ग्राह्य गृहीत धरायचं. आणि त्या वातीचा जो काही भस्म आहे किंवा राख आहे ती भगवान शंकरांच्या पिंडीला तुम्हाला ती लावायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ती पिंडीला पूर्ण राख लावून द्यायची आहे किंवा तुम्ही ती राख वाहू शकता भगवान शंकरांच्या पिंडीवरती.
चालेल. कारण की हे मी मनाने सांगत नाही, तर हे सगळं काही दिलेलं आहे आपल्या मार्गामध्ये. कारण त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्याचे भस्म शिवाला अशा स्वरूपाने लावण्याची ही पद्धत आहे. त्यामुळे ती राख फेकून नका देऊ निर्माल्यामध्ये, तर ती भगवान शंकरांना तुम्हाला ती लावायची आहे किंवा अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला त्रिपुरारी purnima कशी साजरी करायची आहे. भगवान शंकरांच्या मठामध्ये, मंदिरामध्ये किंवा तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही किंवा घरामध्ये सातशे पन्नास वाती प्रज्वलित करायच्या आहेत. रेडीमेड दुकानात भेटून जाईल. जर तुम्हाला वेळ नसेल बनवायला, ज्यांना वेळ आहे त्यांनी सुद्धा तुम्ही घरामध्ये बनवू शकता. फुलवाती घेऊ शकता किंवा ज्या लांब वाती असतात बघा, लांब एका दोन वातीची एक वात आपण करतो, लांबकी वात, ती जरी घेतली तुम्ही सातशे पन्नास वाती त्या तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला त्रिपुरारी purnima कशी साजरी करायची आहे, सातशे पन्नास वाती कशा प्रज्वलित करायच्या आहेत आणि कोणता मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर त्या राखेचं, जळालेल्या वातीच्या राखेचं काय करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओ दिलेली आहे. नक्कीच सगळी माहितीप्रमाणे तुम्ही सगळे सेवा करा. आणि हो, त्रिपुरारी purnima या दिवशी आपल्याला होईल तेवढं कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती करतात, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. माता लक्ष्मीची सेवा करा. शुक्रवार आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायला विसरू नका. होईल तेवढ्या जास्तीत जास्त आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या, भगवान शंकरांच्या आणि माता लक्ष्मीच्या या दिवशी सेवा करायच्या आहेत. आणि हो, घरामध्ये सगळीकडे दिवे लावायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.